जुचंद्र शिवसेना उद्धव गट शाखेचा भूमिपूजन सोहळा संपन्न. शाखेचा भूमिपूजन भानुदास म्हात्रे, रामनाथ म्हात्रे, रमाकांत म्हात्रे व हिमांशू म्हात्रे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी श्री जनार्दन म्हात्रे उपजिल्हा प्रमुख, श्री किरण म्हात्रे सचिव पालघर जिल्हा, श्री मंगेश चव्हाण नायगाव शहर प्रमुख, श्री हृदयनाथ भोईर विभाग प्रमुख, श्री सुरेश भोगले उपशहर प्रमुख, श्री उमेश नाईक उपशहर प्रमुख, श्री मोहन रवींद्र पाटील शाखा प्रमुख जुचंद्र, कुमार मयूर म्हात्रे, पत्रकार सचिन राणे व सुभाष राणे, ज्ञानेश्वर भगन, मिलिंद भगत, सुरेश पाटील, रवींद्र पाटील, विनोद म्हात्रे, रघुनाथ म्हात्रे, सौ चरणा म्हात्रे महिला सहसंघटक, सौ मालिनी म्हात्रे शाखा संघटक जुचंद्र, सौ दीपा म्हात्रे शाखा उपसंघटक जुचंद्र आणि ज्येष्ठ शिवसैनिक व महिला आघाडी उपस्थित होते.
जय. आज शिवसेना शाखा जुचंद्रच्या वतीने या ठिकाणी सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शाखेचा भूमिपूजन समारंभ संपन्न झालेला आहे. आपल्याला माहीतच असेल की काही दिवसापूर्वी आपले ज्येष्ठ शिवसैनिक स्वर्गीय जगदीश दत्ताराम म्हात्रे यांचं आकस्मिक निधन झालं. त्यांच्या परिवाराकडून ही जागा शिवसेना शाखेला देण्यात आलेली आहे. लवकरच या ठिकाणी सुसज्ज अशी शिवसेना शाखा होईल. मी या ठिकाणी त्यांच्या सर्व परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. त्या सर्व म्हात्रे परिवाराचं मी जुचंद्र शिवसेना शाखेतर्फे मनपूर्वक आभार व्यक्त करतो, कारण आजच्या या काळामध्ये जागा देणं ही सर्वसामान्य साधी गोष्ट नाही, परंतु त्यांचा परिवार हा पूर्वीपासून त्यांची नाळ शिवसेनेशी जोडलेली आहे.
आपल्याला सर्वांना माहीतच असेल आणि त्या परिवारांनी घोषित केलेलं आहे की आमच्या परिवाराकडून ही जागा आम्ही शिवसेना शाखेसाठी देत आहोत. खरोखर असं मन मोठं करणं फार मोठी गोष्ट आहे. पुन्हा एकदा शिवसेना शाखेतर्फे मी त्यांचं, पदाधिकाऱ्यांतर्फे मी त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि दिवंगत स्वर्गीय सर्वांना विनंती करतो की आपण स्वर्गीय श्री जगदीश दत्ताराम म्हात्रे यांना दोन मिनिटं स्तब्ध राहून श्रद्धांजली अर्पण करायची. राम.
आज साठ वर्षापासून जुचंद्र गावामध्ये शिवसेनेची स्थापना केली होती. साठ वर्षानंतर आज योगायोग आलेला आहे याचा, की आपल्या शाखेचं भूमिपूजन, त्या निमित्ताने आपले उपजिल्हा प्रमुख जनार्दन म्हात्रे साहेब, पालघरचे सचिव, आपल्या गावातले भूमिपुत्र किरण म्हात्रे साहेब, नवीन शहर प्रमुख मंगेश चव्हाण साहेब, तसेच उपशहर प्रमुख भोगले साहेब आणि सर्व निष्ठावंत शिवसैनिक आणि महिला आघाडी, मी आम्हाला आपल्याला सांगून इच्छितो को ही आपली शाखा या अठ्ठावीस तारखेला ओपनिंग होणार आहे, ओपनिंग सुरुवात होणार आहे. तुम्हाला प्रत्येक निष्ठावंत शिवसैनिक वचन देतो, ही शाखा एक मंदिर आहे. या मंदिरामध्ये येणारा प्रत्येक माणूस खाली हाताने जाणार नाही, प्रत्येकाची कामं होई-, केली जाईल. दुसरी गोष्ट, येणाऱ्या महानगरपालिका या शाखेमधून, येणाऱ्या महानगरपालिका या शाखेमधून युती असो नसो कोणाची, पण चारच्या चार नगरसेवक आपले निवडून येतील याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. आणि सर्व नेते मंडळी, निष्ठावंत शिवसैनिक, महिला आघाडी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल, याच्या पुढे पण सहकार्य लागणार, एकट्याचं काम नाही. शिवसेना चालवायचं म्हणजे एकट्याचं काम नाही, बांधायचं पण एकट्याचं काम आहे. योगायोगाने सर्वांनी सहकार्य करणारच आहेत. आणि आता इथे उपस्थित राहिल्याबद्दल सर्व निष्ठावान महिला पदाधिकारी या युवा सैनिक यांचा आभार मानतो. हा कार्यक्रम संपल्याचा जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.